निसर्गमित्र the V Foundation, Wushu Association of Kolhapur यांच्या वतीनं आज वटपौर्णिमा वेगळ्या पद्धतीनं साजरी झाली. महाराष्ट्र वृक्ष दिन आणि आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास वर्षाचं औचित्य साधून उपयुक्त वृक्ष आणि आजीबाईच्या बटव्यातील वनस्पतींची रोपं महिलांना दत्तक देण्यात आली. त्यातून झाडांचं जतन संवर्धन करावं हा संदेश देण्यात आला.
आजच्या वटपौर्णिमेनिमित्त कोल्हापुरात वृक्ष दत्तक योजनेला सुरुवात झाली. निसर्ग मित्र, the V Foundation, Wushu Association of Kolhapur यांनी हा अभिनव उपक्रम आखलाय. प्रारंभी अनिल चौगुले यांनी भारतीय संस्कृतीमध्ये असणारं झाडांचं महत्त्व विशद केलं. शेवगा, वड, पिंपळ, बेल, शमी, आपटा, हादगा, कडुलिंब, शेंद्री, म्हाळुंगे, एरंड, कवट, पपनस, लिंबू, जांभूळ, आंबा, कुंकुफळ, पळस, काटेसावर यासह अनेक रानभाज्या, फळभाज्या आणि पालेभाज्या मानवी आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. अनेक वनस्पतींना औषधी गुणधर्म आहेत. त्याबद्दल अनिल चौगुले यांनी माहिती देऊन अशी झाडं प्रत्येकानं लावली आणि वाढवली पाहिजेत असं आवाहन केलं. त्यासाठी वृक्षरोपे दत्तक योजना सुरू केल्याचं सांगून पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी प्रत्येकानं एक झाड तरी दत्तक घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान शाहूपुरी कुंभार गल्लीतील महिलांनी यापूर्वी वडाची रोपं दत्तक घेतली होती. 8 ते 9 फूट उंचीपर्यंत वाढलेली ही रोपं सोनम अरेकर, सुनंदा वडणगेकर, कोमल अरेकर यांनी निसर्गमित्र संस्थेकडे जमा केली. तर आज उज्ज्वला खामकर, अलका माजगावकर, शुभांगी अरेकर, मेघा अरेकर, उज्ज्वला यमगनीकर, अनघा पोवार, गौरी सातवेकर, प्राची सातवेकर, कल्याणी सातवेकर यांनी काही रोपं दत्तक घेतली. ही रोपं या पावसाळ्यात जपावीत, वाढवावीत असं आवाहन करण्यात आलंय. विशेष म्हणजे वृक्ष दत्तक योजना सर्वांसाठी खुली असून ज्यांना मोफत रोपं हवी आहेत त्यांनी निसर्ग मित्रचे अनिल चौगुले यांच्याशी संपर्क साधण्याचं जाहीर करण्यात आलंय. यावेळी सतीश वडणगेकर, शरद पोवार, सुनील चौगुले, यश चौगुले, महादेव वडणगेकर उपस्थित होते.